हॅलो गाईज, माझ्या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आहे ऋषाली. मी आज तुमच्यासाठी रेडीमेड ब्लाऊजचे कलेक्शन घेऊन आले आहे. आजचे कलेक्शन खूप सुंदर आणि ट्रेंडिंग आहे. तुम्हाला कुठल्याही साडीवरती अचानक जर मॅचिंग वेअर करायचे असेल आणि तुमच्याकडे जर ब्लाऊज नसेल तर आपल्याला शिवण्यासाठी त्याच्यासाठी वेळ घालवण्याची आजकाल गरज नाही, कारण रेडिमेड ब्लाउज प्रत्येक साडीवरती हवा तसा तुम्हाला मॅचिंग मिळतो आणि तुम्ही कोणत्याही साईजमध्ये असाल तर तुम्हाला ते ब्लाऊज स्टिच करून वेअर करता येतात. त्याची साईज तुम्हाला कमीही करता येते आणि जास्तही करता येते. चला आपण बघूयात आजचं पहिलं कलेक्शन. आजचं हे जे आहे हा ब्लॅक कलरमध्ये ब्लाऊज आहे आणि याच्यावरती एम्ब्रॉयडरी वर्क आहे पूर्णपणे. याच्या नेकलाही खूप छान असे एम्ब्रॉयडरी वर्क दिलेलं आहे, पूर्ण भरलेला मशीन वर्क आहे आणि स्लीव्जलाही पुढे मागे दोन्ही साईडला ह्याला वर्क दिलेला आहे. तुम्ही बघू शकता याचे जे स्लीव्हचं जे वर्क आहे ना ते एवढं सुंदर दिसतंय ना, हे ब्राईडसाठी सुद्धा तुम्ही यूज करू शकता किंवा एखादी हेवी साडी असेल त्याच्यावरतीही तुम्ही यूज करू शकता. प्लेन साडी असेल आणि त्याच्यावरती तुम्ही हा जर कॉम्बिनेशनचं ब्लाऊज घातलं तर खूप सुंदर असं दिसतं आणि सेम स्लीव्हसारखीच बॅक साईडलाही त्याला डिझाईन दिलेली आहे. याचा जो मागचा नेक आहे तो बोटनिक आहे. बोटनिक नेकमध्ये हा ब्लाऊज आहे. सिल्वर क गोल्डन कलरची याच्यामध्ये डिझाईन दिलेली आहे आणि ब्लॅक कलरचं ह्याला ब्लाऊज आहे. ब्लॅक कलर हा कॉमन असल्यामुळे हा कुठल्याही साडीवरती तुम्ही वेअर करू शकता. हा कुठल्याही साडीवरती जाणारा आहे. याच्यामध्ये अस्तर आहे, अस्तरचंही क्वालिटी खूप सुंदर दिलेली आहे आणि याचे रेटही खूप रिझनेबल आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी याचे रेट दिलेले आहे, ते तुम्ही चेक करा. हे पॅडेड आहे, यातले पॅड जे असतात ते ह्याची क्वालिटी काही एवढी चांगली नसते. तुम्हाला नको असेल तर तुम्ही काढूनही टाकू शकता किंवा हवे असतील तर तुम्ही ठेवूही शकता, ते तुमच्या चॉईसवर डिपेंड आहे. याच्यामध्ये कलर आहेत, यातले कलर पण खूप सुंदर सुंदर असे याच्यामध्ये कलर येतात. त्यातले मी तुम्हाला ठराविक कलर दाखवते. याच्यामध्ये हा गोल्डन कलर आहे, ब्लॅकसोबत गोल्डन आहे आणि हा गोल्डन कलरवरती गोल्डन अशी डिझाईन दिलेली आहे. तुम्ही बघू शकता सेम पॅटर्न आहे आणि ह्याचं मटेरियल जे आहे हे सिल्कमध्ये आहे, एकदम हेवी असं मटेरियल ह्याचं दिलेलं आहे सिल्कमधलं. तुम्ही पाहू शकता स्लीव्जला सुद्धा पूर्ण भरलेली डिझाईन ह्याच्यामध्ये दिलेली आहे. याचाही बोटनेक आहे, सेम पॅटर्न आहे आणि याला जे हुक दिलेले आहेत ना हेही भरपूर असे आहेत, असं नाही आहे की थोडेसे हुक आहेत, त्याच्यामुळे हा घातल्यानंतर एकदम कम्फर्टेबल वाटतो हा ब्लाऊज. तसंच याच्यामध्ये हा एक कलर आहे मरून कलर. हा तुम्ही कुठल्याही प्लेन साड्यांवरती हे ब्लाऊज तुम्ही वेअर करू शकता. याच्यामध्ये मरून एक कलर आहे, हाही खूप सुंदर कलर आहे. याच्यावरती मोराची डिझाईन दिली आहे बघा, याच्या स्लीव्जला डिझाईन वेगळी आहे, मोराची डिझाईन आहे, खूप छान अशी डिझाईन आहे. हे ब्लाऊज वेअर केल्यानंतर खूप सुंदर असे दिसतात. तसेच याला बॅक साईडलाही सेम स्लीव्हसारखी डिझाईन आहे, पूर्ण भरलेले ब्लाऊज आहे, सिल्क मटेरियल आहे. मटेरियल तुम्ही जवळून बघू शकता, एकदम हेवीमध्ये असं मटेरियल आहे याचं. कॉफी कलर असल्यामुळं हाही ब्लाऊज कुठल्याही साडीवरती तुम्हाला जाऊ शकतो. तसंच याच्यामधला हा एक पिंक कलर आहे, याच्यामध्ये तुम्हाला सगळे कलर मिळतील. आता व्हिडिओमध्ये तेवढे क कलर मला कवर नाही करता येते, ठराविक कलर मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर तुम्ही नंबर देते मी डिस्क्रिप्शनमध्ये, त्या नंबरवरती तुम्ही स्क्रीनशॉट पाठवा आणि ऑर्डर करून घ्या. तसंच आपण आता पुढचं कलेक्शन आपण बघणार आहोत वेल्वेटमध्ये. आता वेल्वेटचा जास्त ट्रेंड निघाला आहे, त्याच्यामुळे वेल्वेटमधला जो हा पॅटर्न आहे याच्यामध्ये हा बॉटल ग्रीन कलर आहे. याला थ्री फोर स्लीव्ज आहे, शॉर्ट आहेत, थ्री फोर्थ नाही आहेत, शॉर्ट आहेत. आणि ह्याला पाठीमागं हे लटकन दिलेलं आहे बांधण्यासाठी, खूप सुंदर आहे. आणि याला बॅक हुक आहेत, बॅक साईडला याला हुक दिलेले आहेत. राऊंड नेक आहे, पाठीमागचा डीप आहे आणि पुढचा असा राऊंडमध्ये आहे. याचंसुद्धा मटेरियल जे आहे हे खूप छान क्वालिटी, हेवी क्वालिटीमधलं हे वेल्वेट आहे, खूप सॉफ्ट आहे आणि हे कुठल्याही साईजला तुम्ही अल्टर करून घालू शकता. जर तुम्हाला रेडीमेड ब्लाऊजमध्ये जर तुम्हाला नेक जर का खाली येत असेल तर तुम्ही त्याचं जे स्टिचिंग जे आहे ना ते वरच्या साईडला करू शकता. हे आपलं जे हे असतं वरच्या साईडला, इथं तुम्ही आतल्या साईडने अशी टीप मारून याचा नेक आहे हा वरती घेऊ शकता. स्लीव्ज कमी करायचा असेल तर तुम्ही घेऊ शक करू शकता. ह्या बघू शकता पिंक कलर आहे हा आणि बॅक साईडचे हुक आहेत ह्याला. याला हे अस्तर आहे आणि हा पण पॅडेड आहे. याला असे हुक दिलेले आहेत, लुक्स दिलेले आहे. हे लुक्स जर का तुम्हाला नको असेल तर तुम्ही ह्याच्या शेजारीच तुमचे दोऱ्याचे सुद्धा लुक्स तुम्ही स्वतःचे करू शकता. त्याच्यामध्येच हा ब्लॅक कलर आहे. खूप सुंदर रेटमध्ये खूप सुंदर असे पॅटर्न आहेत. हा बॅक ब्लॅक कलरमध्ये आहे, याच्यावरती खूप छान अशा बुट्ट्या दिलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. सेम पॅटर्न आहे, ह्याच्यामध्ये फक्त कलर आहेत. हा कलर बघा, खूप सुंदर कलर आहे, कुठल्याही साडीवरती जाणारे कलर आहेत हे. कुठल्याही साडीवरती हे वेल्वेटचं मटेरियल तुम्ही बघू शकता केवढं हेवीमध्ये आहे. तसंच ह्याला नॉट्स आहेत, त्याच्यामुळे ॲडजस्ट बरोबर होतात. ह्याचा नेक जरी तुमचा उतरत असेल तर तुम्ही नॉट जर का घट्ट बांधल्या तर ह्याचा नेक बिल बिलकुल साईडला तुम्हाला सरकणार नाही. आणि तुम्हाला स्टिच करायचं असेल तर तुम्ही आतमध्ये स्टिच करू शकता, किंवा तुम्हाला ह्याचं वाढवायचं असेल तर ह्याला मार्जिन भरपूर दिलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही ह्यातलं मार्जिन काढूनसुद्धा हे वाढू साईज वाढवूही शकता. आणि ह्याला बॅक साईडला हुक दिलेले आहेत, दोन्हीही राऊंड नेक आहेत, पाठीमागचा नेक डीप आहे. तसंच आपण पुढचं कलेक्शन आता बघणार आहोत एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये. एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये सुद्धा खूप छान असे ब्लाऊज आलेले आहेत. तुम्ही कुठल्याही साड्यांवरती, कॉटनच्या साड्या असतील किंवा तुमच्या अशा फंक्शनल साड्या असतील त्याच्यावरती तुम्ही हे वेअर करू शकता. बघू शकता हा गोल्डन कलर आहे आणि त्याच्यावरती वेगवेगळ्या कलरचे असे एम्ब्रॉयडरी वर्क ह्याच्यामध्ये केलेलं आहे. ह्याच्यामध्ये राऊंड नेक आहे, पुढचा नेक आहे तो वरती आहे आणि बॅक साईडचे हुक आहेत याला. याला हे डीप नेक आहे बॅकला आणि ह्याच्या ज्या स्लीव्ज आहेत ह्या शॉर्ट आहेत.
ह्याच्या ज्या स्लीव्ज आहेत ह्या शॉर्टमध्ये आहेत. खूप कॉटनमधलं मटेरियल आहे हे, कॉटन सिल्क मिक्समध्ये. आणि याच्या अस्तर जे आतलं असतं त्याचीही क्वालिटी खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान क्वालिटी. यालाही पॅड्स दिलेले आहेत, तुम्हाला नको असतील तर ते तेही तुम्ही काढून ठेवू शकता. तसंच हा पुढचा कलर त्याच्यामधला आहे, हा ब्राऊन कलर आहे. याच्यावरतीही खूप सुंदर अशी एम्ब्रॉयडरीची डिझाईन दिलेली आहे. मी यातले एक दोन कलेक्शन घेतलेले आहेत, ते खूप छान मला कुठल्याही साडीवरती मला जातात. त्याच्यातलाच हा एक पिंक कलर आहे, खूप सुंदर आहे, सेम पॅटर्न आहे आणि ह्याच्यामधला हा पिंक कलर आहे. तसंच आता पुढचं आपण कलेक्शन जो बघणार आहे हे कॉटनमध्ये. फंक्शनल आपल्याकडे खूप येतात कलेक्शन, पण कॉटनमधले जे कलेक्शन आहे हे खूप कमी ठिकाणी मिळतं आणि कमी राहतं. हे तुम्हाला डेली यूजच्या साड्यांवरती किंवा तुम्हाला छोट्या मोठ्या फंक्शनमध्ये तुम्ही जर जाणार असाल किंवा तुमच्याकडे प्लेन साड्या खूप प्रमाणात असतील, तुम्हाला घालायला आवडत असेल तर त्याच्यावरती हे डिझाईनचे ब्लाऊज खूप छान दिसतात. तसेच तुमच्याकडं जर का हेवीमधल्या साड्या असतील त्याच्यावरती हे ब्लाऊज छान दिसतात कॉटनच्या साड्यांवरती. हे तुम्ही बघू शकता, सुंदर अशी प्रिंट ह्याच्यावरती दिलेली आहे. नेव्ही ब्लू कलर हा सगळ्यावरती मॅचिंग होतो आणि सगळ्यात ह्यात प्लस पॉईंट हा की याच्यामध्ये सगळे कलर असल्यामुळं हा ब्लाऊज कुठल्याही साडीवरती जाणार आहे, कुठल्याही साडीवरती जातो. याचे जे हुक्स आहेत हे फ्रंट साईडला दिलेले आहेत, याला हुकही भरपूर दिलेले आहेत, जवळपास दहा ते बारा हुक्स दिलेले आहेत, त्याच्यामुळं कम्फर्टेबल बसणारे ब्लाऊज आहेत. यालाही नॉट्स दिलेले आहेत, त्याच्यामुळे याचाही नेक न उतरणारा आहे आणि पाठीमागे राऊंड नेक दिलेला आहे. नेकही याचा डीपमध्ये दिलेला आहे, यालाही पॅड्स आहेत. याचं जे मटेरियल आहे ते एकदम सॉफ्ट कॉटनमध्ये मटेरियल आहे, तुम्ही बघू शकता, एकदम सॉफ्ट कम्फर्टेबल. तुम्ही दिवसभर जरी अंगात ठेवलं तरी तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. त्याच्यामधलाच हा एक ग्रीन कलर आहे, याच्यामध्येही सर्व कलर अवेलेबल होतील. कुठल्याही साडीवरती तुम्हाला मॅचिंग हवे असेल तर तुम्हाला प्रत्येक कलर ह्या मध्ये मिळेल. याच्या अस्तरचं आतलं खूप सुंदर असं मटेरियल दिलेलं आहे, यालाही पॅड्स दिलेले आहेत आणि सेम पॅटर्न कलर फक्त याच्यामधला चेंज आहे. तसंच तुम्हाला कॉटनमधले आणखीन एक दाखवते, इकत प्रिंटमध्ये येतात हे. इकत प्रिंट जे असतात इकत प्रिंटमधले हे ब्लाऊज आहेत, बघू शकता. हे डेली वेअरसाठी खूप सुंदर आणि हेवी मटेरियलमध्ये, असं सहज जरी आपण कापड घेऊन जरी ह्याचे ब्लाऊज शिवायचे म्हटले तरी आपल्याला हे खूप कॉस्टली जातात. त्याच्यापेक्षा रेडिमेड ब्लाऊज खूप परवडतात आपल्याला, कारण की तुम्हाला साडेतीनशेपासून स्टार्टिंग जरी सुरुवात झाली तरी तुम्हाला हेवीपर्यंत ब्लाऊज तुम्हाला आपल्याकडे पाचशे रुपयेपर्यंत तुम्हाला मिळून जातील. त्याच्यामुळे तुम्ही नक्की ऑर्डर करा, कारण हे घेऊन स्टिच करणं त्यापेक्षा रेडीमेड खूप परवडतं, कारण की याचं पूर्ण आपल्याला आतल्या अस्तरसहित हा ब्लाऊज मिळतोय. वर लॉकिंगसुद्धा ह्या ब्लाऊजला आहे. याची क्वालिटी ही खूप सुंदर दिलेली आहे आणि ह्याच्यामधले कलर प्रिंट्स जे आहेत ते खूप सुंदर सुंदर आहेत. एल्बोपर्यंत ह्याच्या स्लीव्ज आहेत, तुम्ही बघू शकता खूप सुंदर पॅटर्न आहे. ह्याला प्रत्येक ह्याला नॉट्स दिलेले आहे, त्यामुळे ॲडजस्टेबल खूप व्यवस्थित होतं. आणि हे ज्यावेळेस आपण स्टिच करतो त्यावेळेस हे एकदम कम्फर्टेबल आपल्याला बसतं. आपल्या साईजप्रमाणे स्टिच करून घ्यायचं. आणि ज्यांना खूपच स्टिच करण्याची गरज आहे त्यांना थोडंसं ह्याच्यासाठी काम करावं लागेल, जास्त वेळ द्यावा लागेल. पूर्ण ब्लाऊज शिवूनसुद्धा तुम्ही अख्खाही स्टिच करू शकता तुमच्या साईजप्रमाणे. तसंच हा एक पॅटर्न आहे, हा पण खूप सुंदर कॉटनमधला पॅटर्न आहे. जर का तुमच्याकडे सिंपल अशी काठपदरमध्ये साडी जर असेल तर याला खूप सुंदर असे बॅक साईडला काठ दिलेले तुम्ही बघू शकता. आपल्याकडे स-, सिंपल अशा रेग्युलर अशा बाहेर थोडंफार छोट्या मोठ्या फंक्शनसाठी आपल्याकडे असतात थोड्याशा साड्या, त्याच्यावरती हे ब्लाऊज खूप जातात. याचंही बघू शकता तुम्ही एल्बोपर्यंत स्लीव्ज आहे, याला हे अस्तर आहे, नॉट्स आहेत आणि ह्यालाही पॅड दिलेले आहेत. पॅड जर नको असतील तर ते तुम्ही काढू शकता. याला आतमध्ये एक छोटीशी टीप दिलेली असती, ही टीप उसवली हे आतले पॅड निघून जातात. बघू शकता तुम्ही जरीचे काठ असल्यामुळे हे कुठल्याही काठाच्या साडीवरती जाणारं ब्लाऊज आहे. बायकांचं काम खूप सोपं झालं आहे रेडीमेड ब्लाऊजमुळं. अर्जंटली आपल्याला जायचं आहे आणि आपल्याकडे जर का ब्लाऊजच नसेल मॅचिंगचा तर आपल्याला प्रश्न पडतो आता कधी शिवून मिळणार. त्यामुळं हे रेडीमेड ब्लाऊज तुम्ही खरेदी करा. हा ब्लाऊज बघा तुम्ही, याच्यामध्येही तुम्हाला कलर मिळतील. बॉटल ग्रीन कलर शक्यतो कॉमन कलर राहतो, सगळ्या साड्यांवरती हा जाणारा कलर आहे. याच्यामध्ये गोल्डन अशी डिझाईन दिलेली आहे, त्याच्यामुळे सर्व साड्यांवरती हे जाणारे ब्लाऊज आहे. बघू शकता तुम्ही एल्बोपर्यंत याची स्लीव्ज आहे, याचा नेक पुढचा राऊंड आहे, फ्रंट हुक आहे त्याचे, पाठीमागचा डीप गळा आहे आणि ह्यालाही नॉट्स दिलेले आणि लटकन दिलेले आहेत. खूप सुंदर अशी क्वालिटी तुम्ही बघू शकता, ब्लाऊजची क्वालिटी किती छान आहे. यालाही खूप हेवीमधला अस्तर दिलेला आहे, याचंही मटेरियल खूप सुंदर असं आहे. त्यामुळे तुम्ही ह्यातले सर्व ब्लाऊज ऑर्डर करू शकता, कारण या ब्लाऊजचे कलेक्शन आपल्याकडे असायलाच पाहिजे. त्याच्यामुळे प्रत्येक ह्यातले तुम्ही एक एक पॅटर्न जरी तुमच्याकडे ठेवले तरी तुम्हाला अर्जंट ब्लाऊजची गरज पडणार नाही. तसेच तुमच्या आपल्याकडे एक नेक्स्ट कलेक्शन आहे, हे खूप सुंदर असं स्ल-, सिवलेसमध्ये ब्लाऊज आलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, ह्याला खाली लटकन आहेत. हे जे ब्लाऊज आहेत हे तुम्ही ट्रेडिशनल साड्यांवरतीही घालू शकता किंवा आता फॅन्सी साड्या आल्या आहेत त्याच्यावरतीही घालू शकता. तसेच तुम्ही हा ब्लाऊज आहे हा घागऱ्यावरतीही वेअर करू शकता. साडीचा जरी खाली तुम्ही घागरा करून वेअर केली, घागरा साडी घातली आणि त्याच्यावरती जर का हा ब्लाऊज घातला तर तुम्ही हा खूप छान दिसतो. स्कर्टवरतीही हा ब्लाऊज खूप छान दिसतो. याला खाली लटकन दिल्यामुळे खूप सुंदर असा हा ब्लाऊज वाटतो. आणि तुम्हाला ऑप्शनल म्हणून जर का सिवलेस आवडत नसेल तर आतमध्येही थ्री फोर्थ स्लीव्ज आतमध्ये दिलेले आहेत, तर त्या स्लीव्जही तुम्ही स्टिच करू शकता. ज्यांना आवडत नसेल सिवलेस तर त्या स्लीव्जही बसवू शकतात. तसंच त्याच्यामधला पुढचा कलर जो आहे एक तो खू-, तोही खूप सुंदर कलर आहे, येलो कलरमध्ये आहे. यालाही खूप छान असे लटकन दिलेले आहेत. ह्या लटकनमुळं खूप छान दिसतं हे टसल्स जे आहेत ते खूप सुंदर दिसतात, तुम्ही बघू शकता. घातल्या वेअर केल्यानंतर हे खूप छान दिसते. हे स्कर्टवरती, घागऱ्यावरती, तुम्ही ट्रेडिशनल साड्यांवरती, थोडीशी फॅन्सी साडी अशी लुक तुम्हाला द्यायचा असेल तर हे ब्लाऊज खूप सुंदर वाटतात. तसंच तसंच आपण स्ट्रेचेबलमध्ये आता ब्लाऊज बघणार आहोत. तर स्ट्रेचेबल ब्लाऊज हे तुम्ही डेली यूजसाठी एकदम युजफुल ब्लाऊज आहेत. हे तुम्ही बघू शकता, याला काही हुक्स नसतात, हे फुल स्ट्रेचमध्ये ब्लाऊज येतात, फुल स्ट्रेच राहतो ह्याला. याच्यामध्ये साईज येतात एम टू डबल एक्सेलपर्यंत ह्याच्यामध्ये साईज राहतात. तर ह्याची स्लीव जी आहे ही शॉर्ट येते, एकदम शॉर्ट स्लीव्ज येते आणि ह्याच्या पूर्ण लेस दिलेली आहे, छोटी अशी लेस दिलेली आहे नेकला, पुढेही आणि पाठीमागेही. याचं मटेरियल आहे ते एकदम सॉफ्ट आहे आणि स्ट्रेचेबल असल्यामुळे अगदी कम्फर्टेबल, काहीही प्रॉब्लेम येत नाही. खूप सुंदर असा ह्याच्यामधला एक गोल्डन कलर आहे, खूप छान दिसतो असा. त्याला नेटच्या स्लीव्ज दिलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता ह्याच्या स्लीव्ज नेटमध्ये स्लीव्ज आहेत याच्या, खूप सुंदर आहे. हेही स्ट्रेचेबलमध्ये आहे. स्ट्रेचेबल मटेरियलचं हे आता खूप ट्रेंड चालू आहे. याची प्राईस आहे फक्त अडीचशे रुपये. अडीचशे रुपयेपासून स्टार्टिंग आहेत, अडीचशे रुपयेपासून ते तीनशे ऐंशी रुपयेपर्यंत आपल्याकडे स्ट्रेचेबल ब्लाऊज राहतात. याच्यामध्ये बघू शकता तुम्ही गोल्डन कलर आहे आणि याच्यामध्ये नॉर्मली अशी सिमरी आहे, सिमर असं दिसतंय बघा, खूप सुंदर आहे हे सिमर. याच्यामध्ये ही पिंक कलर आहे आणि याच्यामध्ये अशा बुट्ट्या दिलेल्या आहेत बघा. खूप सुंदर असं मटेरियल आहे, वेल्वेटमध्ये बुट्ट्या आहेत आणि मटेरियलही ह्याचं खूप सुंदर आणि खूप स्ट्रेचेबल आहे. तुम्ही बघू शकता वेअर केल्यानंतर हे ब्लाऊज खूप सुंदर दिसतात आणि अंगालाही खूप कम्फर्टेबल आणि व्यवस्थित बसतात. त्याच्यातलाच हा ब्लॅक कलर आहे, हा प्लेनमध्ये आहे, याचे दोन्हीही नेक राऊंडमध्ये आहेत आणि स्लीव्ज ह्याच्या शॉर्ट आहेत. याच्यातले कलेक्शन हे खूप सुंदर सुंदर येतात. तसंच हा एक आहे, हा प्रिंटेड आहे, प्रिंटेडमध्ये आहे आणि एल्बोपर्यंत याची स्लीव्ज आहे. तुम्ही बघू शकता खूप स्ट्रेचेबल आहे हे. याचा नेकही राऊंड आहे, बॅकला आणि फ्रंटला सुद्धा खूप छान असे दिसतात हा. आणि ह्याला प्रिन्स कट असल्यामुळे हे ब्लाऊज खूप सुंदर असे बसतात, प्रिन्स कटमध्ये असतात हे ब्लाऊज, त्यामुळे अंगाला हे डिझाईन जे आहे त्या खूप सुंदर अशा दिसत असतात. तसंच याच्यामध्ये हा जो आहे हा ब्लॅक कलरमध्ये आहे, ब्लॅक आणि गोल्डन ह्याच्यावरती प्रिंट दिलेले आहे. याच्या शॉर्ट स्लीव्ज आहेत याच्यामुळं. याचं ही मटेरियल अगदी हेवीमध्ये आहे, कुठल्याही साडीवरती जाणारे हे ब्लाऊज आहेत, त्याच्यामुळे हे खूप सुंदर असे वाटतात, खूप सुंदर असे दिसतात. तसंच ह्याच्यातला प्लेनमधलाच हा एक आहे, हा ग्रीन कलर आहे, हेही खूप सुंदर असं दिसतं. तसंच प्रिंटेडमध्ये सुद्धा भरपूर तुम्हाला प्रिंट आणि डिझाईन तुम्हाला बघायला मिळतात. तुम्ही कुठल्याही साडीवरती वेअर करावे असे हे ब्लाऊज तुम्हाला मिळतात. याच्यामध्येही तुम्हाला एल्बोपर्यंत ह्याची स्लीव्ज येईल आणि राऊंड नेक येईल.
तुम्ही ह्या सगळ्या ब्लाऊजमध्ये अगदी कम्फर्टेबल वाटता. ह्या सर्व ब्लाऊजमुळे, रेडीमेड ब्लाऊजमुळे तुमचा वेळही वाचतो आणि तुम्हाला पाहिजे असं मॅचिंग तुम्हाला प्रत्येक साडीवरती मिळून जातं. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण नवीन कलेक्शन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की.